नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी नवीन अपडेटची माहिती घेणार आहोत बघा. तर 18 डिसेंबर 2024पासून म्हणजेच की काय, तर 18 डिसेंबरपासून नागपूर येथे म्हणजे बुधवारी आजपासून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे नागपूर येथे. तर सेकंड टप्पा, शिक्षक भरतीमधील सेकंड टप्पा हा होण्यासाठी नागपूर येथे काय केले जात आहे, आंदोलन केले जात आहे. बघा इथं माहिती आहे. तर स्थळ काय आहे, यशवंत स्टेडियम, धंदोली, नागपूर येथे. तर मागण्या काय आहेत बघा, प्रमुख मागण्या. तर एक, पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे तसेच खाजगी संस्थांच्या रिक्त जागेच्या 80% जागांची जाहिरात दिलीच पाहिजे. म्हणजेच काय काय, पवित्र पोर्टलवरती तत्काळ जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि कटक मंडळ तसेच खाजगी संस्थांच्या ज्या जागा आल्या नव्हत्या पहिल्या फेसमध्ये, त्या फेसमधील जागा ज्या आल्या नव्हत्या किंवा ज्या संस्थांनी पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केल्या नव्हत्या त्या जागा की नाही, त्या जागांच्या 80% जाहिराती या पोर्टलवरती अपलोड केल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध करून दिला पाहिजे. त्याचप्रमाणे अभियोग्यता धारकांना सेल्फ सर्टिफाईड टॅब तात्काळ उपलब्ध करून देणे. म्हणजेच काय की अभियोग्यता धारकांना सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठी टॅब उपलब्ध करून दिला पाहिजे. कारण की SCBC नवीन लागू केलं आहे, त्यानुसार जागांमध्ये काही बदल केले जाणार. त्याचप्रमाणे सेल्फ सर्टिफाईडमध्ये तसा उल्लेख केला जाणार आहे, त्यासाठी टॅब वगैरे उपलब्ध करून दिले पाहिजे. त्याचप्रमाणे 10% रिक्त, अपात्र, गैरहजर तसेच खाजगी संस्थांच्या रिक्त पदासहित दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीच्या जाहिराती येत्या 8 दिवसात देण्यात याव्यात, यासाठी आंदोलन केले जाते. बघा 10% ज्या रिक्त आहेत, त्याचप्रमाणे अपात्र, गैरहजर आणि खाजगी संस्थांच्या ज्या जागा आल्या नव्हत्या, तर दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीच्या जाहिराती या 8 दिवसात देण्यात याव्यात. त्याचप्रमाणे पहिल्या टप्प्यात जाहिराती न दिलेल्या सर्व आस्थापनांना 80% रिक्त पदांची जाहिरात देणे हे बंधनकारक असावे. तर बघा तुषार देशमुख व समस्त अभियोग्यताधारक आणि महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हे आंदोलन आयोजित केलेले आहे. तर <clears throat> माझ्या मते सर्वांनी या आंदोलनाला उपस्थित राहावे, जेणेकरून आपली सेकंड टप्पा हा लवकरात लवकर पूर्ण केला, भरतीही झाली पाहिजे, पूर्ण केली पाहिजे सेकंड टप्पा. कारण की सेकंड टप्पा झाल्या झाल्या लगेच काय होणार आहे की थर्ड टेटला देखील चालू होणार आहे आणि आपल्याला समजणार देखील नाही. म्हणजे सरकार कसं फास्टमध्ये केलं आहे, त्यामुळे फास्ट करत जाणार आहे, त्यामुळे थर्ड टेटचा देखील तुम्ही अभ्यास करत राहिलं पाहिजे. ज्यांना मार्क होप्स कमी आहेत की 100च्या आतले आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे की थर्ड टेटसाठी त्यांनी अभ्यासाला लागले पाहिजेत. तर त्याचप्रमाणे बघा आंदोलनामधील हे बघा 18 डिसेंबर रोजी झालेले आंदोलन आहे, त्यातील काही त्या ठिकाणचे काही हे आंदोलनकर्ते आहेत. यशवंत स्टेडियमच्या इथं नागपूर येथे आंदोलनाला उपस्थित राहिलेले अभियोग्यताधारक आहेत.
तर चला, शिक्षक भरतीसाठी पेपरला आलेली न्यूज आहे बघा पुढारीला. राज्यात शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवा, म्हणजेच काय शिक्षण विभागाचे निर्देश, आरक्षणाचा लाभ देण्याच्या सूचना. म्हणजेच काय बघा की पुण्यातली न्यूज आहे, पुण्यातली. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबविण्यात यावा आणि हा टप्पा राबवत असताना नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी SEBC म्हणजेच की काय सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आणि OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच 10% रिक्त पदांवर देखील शिक्षक भरती करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश शिक्षण विभागाचे कक्षाधिकारी DC Shinde यांनी राज्याच्या शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. म्हणजेच की काही शिक्षक भरतीचा जो सेकंड टप्पा आहे तो राबवण्यात यावा. त्याचप्रमाणे SCBCनुसार आणि OBC यांच्या ज्या जागा आहेत प्रवर्गातील आरक्षणाचा त्यांना लाभ मिळावा आणि 10% जे रिक्त पदे राखीव ठेवलेले आहेत त्या पदे देखील ही सेकंड टप्प्यामध्ये आली पाहिजे. शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार बिंदू नामावलीतील त्रुटींबाबत सर्वच जिल्हा परिषदांकडून शिक्षक भरतीच्या 10% जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. म्हणजेच की काय बिंदू नामावलीमध्ये काही त्रुटी आढळल्यामुळे काय केले होते की प्रत्येक ह्याच्यातील 10-10% 10% ह्या जागा काय केल्या होत्या, राखीव ठेवल्या होत्या. या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून 10% रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त 10% पदभरतीचा समावेश करावा. म्हणजेच की काय जिल्ह्यातील जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी काय केले पाहिजे की बिंदू नामावली ही अद्ययावत असल्याची, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी नाही आहे अशी शहानिशा करून 10% जी रिक्त पदे आहेत ती काय केली पाहिजे की दुसऱ्या टप्प्यासाठी पदभरतीमध्ये समावेश केला पाहिजे, अशा प्रकारचा निर्देश केलेला आहे. बघा पुढे, राज्यातील SCBC प्रवर्गासाठी अधिनियम 2024 लागू करण्यात आला आहे. त्यानुसार नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये SCBC या प्रवर्गाकरिता दिलेले आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. म्हणजेच की काय सर्व प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात जेणेकरून SCBC या प्रवर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवरती काय केले पाहिजे, जाहिराती दिल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022नुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रांमध्ये खुल्या व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत SEBC प्रवर्गाकरिता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. म्हणजेच की काय 2022ला जी आपली टॅट झालेली आहे त्या टॅटमध्ये स्वप्रमाणपत्रामध्ये ज्यांनी खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असा प्रवर्ग नमूद केलेला आहे तर त्या उमेदवारांना सद्यस्थितीमध्ये SCBC प्रवर्गाकरिता असलेले आरक्षण आणि कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होणार आहे.
त्यामुळे संबंधित उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातींमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रांमध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी, असे शिंदे देखील यांनी स्पष्ट करण्यात आले आहे. असे देखील शिंदे यांनी स्पष्ट करण्यात आले आहे. तर ही सेकंड टप्प्या भारतीचा दुसरा टप्पा याबाबतची न्यूज आहे. आता सेकंड टप्प्याला लवकरच गती येणार आहे. शिक्षक भरतीचा सेकंड टप्प्याला लवकरच गती येईल आणि शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा झाला झाला काय होणार की थर्ड टेट देखील ही फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये काय होणार आहे की घेतली जाणार आहे. त्यासाठी थर्ड टेटच्या देखील अभ्यासाला लागावे. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.